जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. तीनही पक्षांमध्ये चांगला समन्वय, लवकरच राज्याच्या हिताचा निर्णय. एकनाथ शिंदे, सीएम म्हणजे कॉमन मॅन, जनतेचा मुख्यमंत्री म्हणून काम केले. ते म्हणाले, जनतेने भरभरून दिले आहे, आता जनतेला काय देतो हे महत्त्वाचे. अजित पवार महायुतीत नसते तर शिवसेनेच्या जागांमध्ये वाढ, गुलाबराव पाटील यांचे वक्तव्य. दोन-तीन अपत्ये समाजासाठी गरजेची, सरसंघचालक मोहन भागवत यांचे प्रतिपादन. निवडणूक संपताच एसटी प्रवास महाग, सरकारकडे 14% भाडेवाढीचा प्रस्ताव. घ्या सोने अन् द्या कर्ज, थकबाकीदारही वाढले. 7 महिन्यांत सोने तारण कर्ज घेणारे 50.4% वाढले. छूने से बीमारी नहीं, प्यार फैलता है. स्त्रियांपेक्षा पुरुषांमध्ये संसर्ग अधिक, HIV बाधितांना आयुष्यभर मोफत औषधोपचार. राज्यात यंदा गव्हाचे 15% क्षेत्र वाढणार, पोषक वातावरण आणि सिंचनासाठी मुबलक पाणीसाठा. दूध का दूध पाणी का पाणी होणार, ईव्हीएमच्या पोलखोलसाठी बॅलेट पेपरवर मतदान, माळशिरसमधील मारकवाडी ग्रामस्थांचा निर्णय. महापरिनिर्वाण दिनाची तयारी. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाला अवघे 4 दिवस राहिल्याने डॉ. आंबेडकर यांचे पुतळे बनविण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. मुंबईत पुतळ्यावर अखेरचा हात फिरवताना कारागीर. पैशाचा वारेमाप वापर आणि ईव्हीएम घोटाळ्याविरोधात महाविकास आघाडीचे राज्यभर आंदोलन. सत्ता स्थापनेसाठी राजभवनात जायची गरज असताना अमावस्येच्या दिवशी शेतात जाऊन पूजा करण्याची नामुष्की आली आहे, उद्धव ठाकरे यांचा जोरदार हल्ला. रब्बी हंगामातील पिकासाठीही 1 रुपयात पीक विमा उपलब्ध करून दिला आहे. पीक विमा काढण्यासाठी 15 डिसेंबरची अंतिम मुदत असून राज्यात आतापर्यंत 18,79,822 अर्ज आले आहेत.
लाडक्या बहिणीने एका वर्षात 8 राज्यात सरकार बनविले. 79 स्ट्राईक रेट, 1.5 लाख कोटींच्या योजना, पक्षांच्या आमदारांमध्ये 33 टक्क्यांनी वाढ. थोडक्यात सविस्तर माहिती. राजकीय पक्षांना विजयाचा नवा आणि खात्रीचा फॉर्म्युला सापडला आहे. यामध्ये प्रत्येक 10पैकी 9 वेळा विजयाची खात्री आहे. सूत्र आहे निवडणुकीपूर्वी महिलांसाठी लाडकी बहीणसारख्या रोख योजना. महायुतीत मतभेद नाही, एकनाथ शिंदे गृहखात्यावर मौन, म्हणाले, विश्रांतीसाठी गावी आलो, सीएम पदाबाबत उद्या निर्णय घेऊ. थोडक्यात सविस्तर माहिती. राज्यात सत्ता स्थापनेचा तिढा सुरू असताना काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक त्यांच्या मूळ गावी दरे येथे गेले होते. तेव्हापासून राजकारणात विविध चर्चांना उधाण आले होते. त्यांची तब्येत बिघडल्यामुळे ते आराम करण्यासाठी गावी गेल्याचे सांगण्यात आले होते. एकनाथ शिंदे यांनी आज दरेगावात माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना सत्ता स्थापन होत असताना गावी जायचे नाही का, असा सवाल त्यांनी केला आहे. मी नेहमीच गावी येत असतो, असेही ते म्हणाले. EVM hack करण्याचा दावा करणाऱ्यावर FIR, आरोपी म्हणाला होता, 53 कोटी द्या, महाराष्ट्रात 63 जागांवर EVM hack करू. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन EVM hack केल्याचा दावा करणाऱ्या सय्यद शुजाविरोधात निवडणूक आयोगाने FIR दाखल केला आहे. 30 नोव्हेंबर रोजी दक्षिण मुंबईतील सायबर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता BNS आणि IT कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 14 नोव्हेंबरला सय्यद शुजाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. यामध्ये तो महाराष्ट्र निवडणुकीत वापरण्यात येणारे EVM hack करू शकतो, असा दावा करत होता. 53 कोटी रुपये दिले तर 63 जागांचे EVM hack करू, अशी ऑफरही त्यांनी नेत्यांना दिली होती. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.